guru हा कैवल्याची मूर्ती, guru हा कैवल्याची मूर्ती. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. व्यवहार व्यवहार करावा ऐसा जपून, कुणाचे नुकसान न होऊ द्यावे चुकून. व्यवहारात जैसे जगणे वागणे आपल्यापाशी, तैसेच वर्तन ठेवावे आपण दुसऱ्यापाशी. असेच श्रीपाद वल्लभांचे संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा श्रीपाद श्री वल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही अपघात नाही, तर हा दैवी शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे. कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. नोकरी नोकरी म्हणून नोकरी मिळणे जितके कठीण, तितकेच दत्त दत्त म्हणून दत्त मिळणे निश्चित आहे. परमार्थ करीत असताना वाईट विचार आले म्हणून काहीही घाबरायचे कारण नाही, कारण ज्यावेळी वाईट विचार मनात येतील त्यावेळी भगवंताचे नाम घेतले तर त्या विचारांची मजल पुढे कधीच जाणार नाही. परमात्माने आपल्याला सांगून ठेवले आहे की तू माझा व्हावास असे तुला वाटते आहे, मग तू प्रपंच अतिदक्षतेने कर. प्रयत्नाला कधी मागे पाहू नकोस, पण फळ देणारा मी आहे ही भावना ठेवून तू वाग. जी परिस्थिती येईल त्यात समाधान बिघडू देऊ नकोस आणि मी जे सांगतो ते औषध घे, ते तुला सर्व रोगातून मुक्त करील. आणि ते औषध जर कोणते असेल तर ते माझे नाम होय. नेहमी नामामध्ये राहा. एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कोणी निर्माण केले, तर तो काय सांगेल? तर 5 भौतिक तत्वापासूनच त्याची उत्पत्ती झाली आहे, पण ही तत्वे कुणी निर्माण केली? त्यावर तो सांगेल ते मात्र काही कळत नाही. पण जे कळत नाही त्याला सुद्धा कुणीतरी असलंच पाहिजे. म्हणून देव नाही हे कुणालाही म्हणता येणार नाही. आपल्याला झोप लागली की काय जाते आणि जागे झालो की काय येते हे नित्याने असून सुद्धा आपल्याला कळत नाही.
जगणे म्हणजे शरीरात चैतन्य असणे होय. चैतन्य हे केवळ सच्चिदानंद आहे. म्हणून जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत स्वाभाविक आनंद असायलाच पाहिजे. हा आनंद आपण भोगावा. कृतीमध्ये आनंद आहे, फळात किंवा फळाच्या आशेत तो नाही. शुद्ध भावना म्हणजे मोबदला न घेण्याची किंवा फळाशा सोडण्याची इच्छा. भक्ती ही अशी निरपेक्ष असावी. देवालये बांधली, देवाचे पूजन अर्चन केले म्हणजे भक्ती निरपेक्ष केली असे नव्हे. देवाचे करीत असताना, जप करीत असताना त्यापासून काय हवे आहे असे न वाटले पाहिजे. परमात्म्याच्या नजरेखाली तो पाहत असताना आपण सर्व कर्मे करीत आहोत अशी जाणीव असणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या हातून वाईट कृत्ये कधीच घडत नाही, कारण सतत विचार डोक्यामध्ये असतो की परमेश्वर आपल्याला पाहत आहे. घरातून बाहेर पडल्यावर एकदम मुक्कामाचे ठिकाण दिसत नाही. प्रथम एक रस्ता, मग दुसरा, मग तिसरा, असे करता करता आपण मुक्कामाला पोचतो. त्याचप्रमाणे पोथीतले सगळे कळले नाही तरी जे कळाले तेवढे तरी कृतीत आणून द्या. दृढ निश्चयाने एक एक मार्ग आक्रमित गेलो तर मुक्कामाला नक्कीच पोचता येते. परमात्मा करीत असताना मनुष्याने आपले कर्म नेहमी चांगलेच करावे, कारण एक गोष्ट लक्षात ठेवावी, परमेश्वर नेहमीच ऑनलाईन असतो. मिठाच्या बरणीला कधीच मुंग्या लागत नाही, पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कुणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचे आयुष्य गोड. मला हे जमणार नाही हा विचार सुद्धा आळसपणाचे लक्षण आहे. म्हणून कधीच कुठल्या गोष्टीला मला जमणार नाही असे म्हणू नका. नेहमी प्रयत्न करा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. रस्ता चुकणे हे चुकीचे ठरत नाही, पण चुकीने चुकीच्या रस्त्याला गेल्यावर तेथे थांबण्याची चूक करणे हे मात्र घोर चूक आहे. आयुष्यात काहीही प्राप्त करण्यासाठी आंतरिक प्रेरणा आणि जिद्दीची आवश्यकता असते.
जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीनिशी एखाद्या गोष्टीला प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो, यश त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत ज्यांनी संपूर्ण समर्पण आणि जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहेत. जसे म्हणतात की धैर्य ठेवणे खूप गरजेचे आहे, कारण वाईट वेळ पण बदलतेच. आज जरीही तुम्हाला लोक हिणावत असतील तरीही तुमच्या मेहनत आणि निश्चयाच्या जोरावर तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकता. यशस्वी जीवनाची सूत्र नेहमी लक्षात ठेवा. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होते. काहीही झाले तरी आपला यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कुणी नावे ठेवली, पाय ओढले, तरीही थांबायचे नाही, कारण त्यापुढे विजय तुमचाच असेल. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखादुःखाच्या अनेक स्टेशनावर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उतरायला भाग पाडते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच श्रीपाद श्रीवल्लभांचरणी प्रार्थना.